बैलगाडा प्रेमी या चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मी आज आपल्याला ह्या व्हिडिओमार्फत बैलगाडी क्षेत्रातील काही अपडेट्स देणार आहे. तर मित्रांनो, उद्या एक भव्य दिव्य असं मौजे गुरसाळे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी एक ओपनच बैलगाडा शर्यतीच मैदान संपन्न होणार आहे आणि याच मैदानात आपणाला आपल्या सर्वांचा लाडका बकासूर पळताना दिसेल का, ह्याची मी अपडेट देणार आहे. तसेच बिनजोडचा बेताज बादशाह मथुराचा पैरा कोण याची देखील मी मित्रांनो या व्हिडिओमार्फत अपडेट देणार आहे. त्याच्या आधी जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला बैलगाडी क्षेत्रातील असेच नवीन नवीन अपडेट भेटत राहतील. तर चला बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आपणाला या मैदानात पळताना दिसणार का? तसेच मथुरचा पैरा कोण? तर मथुरचा मित्रांनो या सरपंच केसरी गुरसाळे मैदानातील टॉपचाच पैरा आहे. टॉपची जोडी पळणार आहे, ते म्हणजे मित्रांनो हिंद केसरी घोटकरांचा सर्जा आणि बिंजोडचा बादशाह मथुर आपणाला या गुरसाळे मैदानात पळताना दिसणार आहे. ती टॉपची जोडी. त्यानंतर आपल्या सर्वांचा का बकासूर दिसेल का? तर कालच्याच मैदानात बकासूर सेमीला हार झाली. दादा सरकार त्यांचा पक्षासोबत बकासूरचा पैरा होता आणि एक दिवसाच्या गॅपने लगट आपणाला पळताना दिसेल का बकासूर? तर मित्रांनो, अपडेटनुसार तरी बकासूर उद्या आपणाला गुरसाळे मैदानात पळताना दिसण्याची शक्यता खूप मोठी आहे, म्हणजे दिसणारच आहे. तर पैरा कोण? पैरा मित्रांनो व्हिडिओ लवकरच घेऊन येईल, त्यासाठी आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका.